तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
देवळाली गाव श्री गणेश पार येथील श्री गणेश जयंती उत्सव सोहळ्याचे सालाबादप्रमाणे यंदा देखील भव्य आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्याचे यंदाचे पंचवीसवे म्हणजेच रौप्य महोत्सवी वर्ष आहे. दिनांक सहा ते बारा फेब्रुवारी दरम्यान दररोज सायंकाळी सहा ते दहा या वेळेत सुप्रसिद्ध भागवताचार्य अतुल शास्त्री भगरे गुरुजी यांच्या सुमधुर वाणीतील श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञाचे गाडेकर मळा जॉगिंग ट्रॅक जैन मंदिरसमोर आर्टिलरी रोड nashik रोड येथे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी पहाटे पाच वाजता सनई वादन, सात वाजता मांडव डहाळे, नऊ वाजता गणेश पालखी मिरवणूक सोहळा व अकरा ते पाच वाजे दरम्यान गणेश याग व सायंकाळी सहा ते दहा या वेळेत महाप्रसाद कार्यक्रम संपन्न होणार आहे. दिनांक सहा फेब्रुवारी रोजी दुपारी nashik रोड परिसरातील श्री दुर्गादेवी मंदिर ते कथास्नान गाडेकरमळा या मार्गावर ग्रंथदिंडी काढण्यात आली होती. यात विविध मान्यवर व भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. देवळाली गाव पंच कमिटी, गणेश जयंती उत्सव समिती आणि परिसरातील भाविक कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेत आहेत.
सालाबादप्रमाणे देवळाली गावामध्ये गणेश जयंती ही मोठ्या प्रमाणात साजरी होत असते. यावर्षी गणेशवर गणेश जयंतीचं पंचवीस रौप्य वर्ष असल्यामुळं या ठिकाणी ग्रामस्थांची प पंच कमिटी यांची आमची मिटिंग झाली आणि मिटिंगच्या माध्यमातून ठरवण्यात आलं का आपल्या गणेश जयंतीला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे, तर त्या माध्यमातून आपण चांगला एक कार्यक्रम घेतला पाहिजे. तर आमची सगळ्यांची मिटिंग होऊन त्या ठिकाणी आमची चर्चा झाली आणि त्यामध्ये आपले जे काही भगरे गुरुजी आहे, भगरे गुरुजींचा या ठिकाणी अतुल शास्त्री भगरे गुरुजी यांचा या ठिकाणी भागवत कथा या ठिकाणी ठेवण्यात आली आहे. तरी आपण सगळ्यांनी याचे लाभ घ्यावा आणि निश्चित त्याच्यामधून आपल्याला ज्ञान भेटन, याच्यात तीळ मात्र शंका नाही. तो कार्यक्रम आपला गारेकरमळा जॉगिंग ट्रॅक आटली सेंटर रोड या जैन मंदिरासमोर या ठिकाणी होणार आहे. सहा तारखेपासून तर बारा तारखेपर्यंत तो सप्ताह त्या ठिकाणी होणार आहे, भागवत कथा होणार आहे. आपण त्या ठिकाणी यावा. महाप्रसादीसुद्धा त्या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी या ठिकाणी मांडव डाळ्या नऊ वाजता होतील. नऊ वाजता आपल्या दुर्गादेवी मंदिरापासून दुर्गा दुर्गा मंदिरापासून त्या ठिकाणून मिरवणूक निघणार आहे गणेश पालखी. त्यासाठी सुद्धा ग्रामस्थांनी, पंच कमिटीने व सगळ्या ग्रामस्थांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावा अशा पंच कमिटीच्या ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला विनंती करतो आणि आपल्याला आवाहन करतो का आपल्या गणेश जयंतीला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे, आपण त्याचा उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा करावा अशी आपल्याला विनंती करतो, आपल्याकडून अपेक्षा पाळतो आणि थांबतो. सगळ्यांच्या वतीनं आपल्याला जय जय हिंद, जय Maharashtra.
जबाबदारी न्याय हक्काची.